आचरण करेल आणि बुद्ध धम्माच्या प्रचार प्रसारासाठी सहाय्यक ठरेल निस्वार्थपणे, तोच खरा जय भीमवाला आणि तोच खरा बौद्ध आहे. आणि आम्हाला रोडे सरांसारख्या उपासकांच्या
होतं ते. आणि ते संघदान एकदा सुरू झालं. ते एकदम जे सिनियर मोस्ट भंते आहेत, मला तरी वाटतंय ते संघदान सोहळा एवढा सुंदर पद्धतीनं होता. आपल्या देशातल्या राष्ट्रपतीचा किंवा देशाच्या पंतप्रधानाचा जेवढा सन्मान होत नाही तेवढा तिथल्या ज्येष्ठ भंतेजीचा सन्मान होतो. सगळ्यात अगोदर तिथल्या ज्येष्ठ भंतेजींना पाच सहा भंतेजी शिस्तबद्ध पद्धतीनं जाऊन त्या ठिकाणावर अगोदर मोठ्या सिनियर भंतेजीला तिथं एक चिवरदान संघदान करतात आणि त्याच्यानंतर एकदा सगळे जेवढे पंचावन्न हजार भिक्षू तिथं उपस्थित होते त्या सगळ्यांना एक एक परिवार तिथं एकाच टायमामध्ये ते संघदान करत होते. एवढी शिस्त, एवढे लाईनमध्ये बसलेले उपासक उपासिका, एवढे शिस्तीमध्ये बसलेले तिथले भिक्खू सगळ्या देश विदेशातून आलेले आणि प्रत्येकाला एक टोकन दिलं होतं. ते टोकन भंतेजीने आम्हाला सांगितलं की हे टोकन हरवू द्यायचं नाही, कारण ते टोकन असं होतं की ते टोकन परत घेणार आणि ते दान पाकिट देणार. जसं आता रोडे सरांनी एक पाकिट दिलं, इथं येरेकर साहेबांचा आईचा मला म्हणजे उल्लेख करावा वाटतो. मागच्या टायमामध्ये ते श्रामणेर प्रशिक्षण केंद्र नांदेडला आले आणि तिथं भेट दिली आणि येरेकर साहेबांनी खिशात
सोपं की अवघड आहे. काही काही लोकांना मी नेहमी सांगतो, लोक जेव्हा पाया पडतात, दान देतात येऊन, तर जे बारीक मनाचे लोक असतात त्यांना वाटतं, हा बाबा एवढं साडेतीन लाख रुपयाचं दान करुणान भंतीच्या माध्यमातून दिलं, कोण्या भंतीच्या माध्यमातून. असे बारीक मनाचे लोक असा बारीकच विचार करतात. पण जे मोठे मोठ्या मनाचे लोक असतात ते स्वतः त्याचा अनुभव घेतात, प्रेरित होतात आणि आपणही त्या मार्गावरती जातात. त्यांच्यापैकी आमचे हे वीस श्रामणेर आहेत आणि त्यामुळे त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि म्हणून पूज्य भिक्षू संघास आपण इथे बोलावलंय, त्यांच्या निमित्ताने, समारोपाच्या निमित्तानेच हा कार्यक्रम होतोय. तेव्हा आमचे गुरुजी पूजनीय भदंत
मध्ये का स्टॉप झालाय यार?
यानं भरलेला आहे आणि सहिष्णू आहे, मोठ्या मनाचा आहे. असा धम्म की जो समग्र मानवजातीला मूलभूतरित्या बदलण्यामध्ये सक्षम आहे, असा शील धम्म, समाधी धम्म, प्रज्ञा धम्म यांना त्रिवार पंचांग प्रणाम करतो. या धम्माचं पालन करून ज्या भगवंताच्या भिक्खू संघाने धम्म आणि विनयाला बुद्ध मानून, तथागत मानून अहोरात्र पायानं पायपिटी करून गावानं गाव, राज्य ना राज्य, संपूर्ण भारत देश बदलून टाकला. असा त्यागी, सहनशील, क्षमाशील, अनुकंपावान, निष्कलंक मनाचा.
हे आज जो मळा दिसतोय फुललेला, याला पाणी घालण्यासाठी, खत घालण्यासाठी, याला मेहनत करण्यासाठी फार परिश्रम करावे लागलेले आहेत. तेव्हा कुठं हा आज हिरवा हिरवा मळा दिसू लागला. हा फुकट फुकट झालेला नाही, याच्या मागं फार मेहनत आहे. हा मळा आज आपल्याला दिसतोय असं टवटवीत, परंतु कधी काळी फार अवघड आहे. जसं बाबासाहेब एकदा रंगूनला जेव्हा ब्रह्मदेशामध्ये जागतिक परिषदेला गेले तेव्हा भाषण देण्यासाठी गेले. मी मागच्या वेळेस जेव्हा बर्माला गेलो तेव्हा मुद्दाम आम्ही बाबासाहेबांनी जिथे भाषण दिलं ते सभागृह पाहण्यासाठी गेलो. जिथे टिळकाला जेलमध्ये घातलं होतं ते जेलही पाहिलं आम्ही.
मंडाले.
बाबासाहेबांनी तिथं चोपन्नमध्ये छप्पनच्या आधी भाषण दिलं होतं की तिथे दोनशे देशातल्या जागतिक परिषदेमध्ये प्रतिनिधी जमले होते. बांधवांनो, तुम्ही सर्वजण इथे जमलात ते बौद्ध आहात, मीच फक्त एक भारतातून आलो, मी बौद्ध नाही, पण अध्यक्षाच्या विशेष परवानगीने मला बोलण्याची संधी दिली, मी त्यांचा आभारी आहे. तुम्हाला असं वाटत असेल की भारतामधला बौद्ध धर्माचा बोधिवृक्ष सुकून गेला, तिथे नष्ट झाला, असं समजण्याचं काही कारण नाही. मुळं त्याचे भारतात आहेत, बुद्ध धर्माची मुळं भारतात आहेत. पानं फांद्या सुकल्या असतील जरूर, परंतु त्या झाडाला पाणी घालणारा जर माळी चांगला एक मिळाला तर भारतातलाही बोधिवृक्ष बुद्ध धर्माचा हिरवा झाल्याशिवाय एक दिवस राहणार नाही. तिथं बाबासाहेब बोलले होते. चोपनचं भाषण वाचा तुम्ही. म्हणून आपल्याला आशा आहे की महापुरुषाचे संकल्प, महापुरुषांचे शब्द हे वाया जात नाहीत, जाणार नाहीत. निश्चितपणाने भारत हळूहळू का होईना, आज छप्पन नंतर काय स्थिती आहे, झाली की नाही, बौद्ध धम्म प्रचाराच्या दृष्टीने पुढे जाणार आहे. आत्ताच कोणीतरी बुद्धगयेचा विषय मी परवा तीन तारखेला दिल्लीला जाऊन आलो स्वतः. ऑल इंडिया भिक्खू संघाच्या शिष्टमंडळाची भेट, चिराग पासवानसोबत आमची मीटिंग झाली, रामदास आठवले सोबत होते, कारण पासवान बिहारचे आहे. त्यामुळे त्यांना म्हटलं बा तुम्ही लालू प्रसाद यादव असतील, आपले नितीश कुमार असतील, यांच्यासोबत डायलॉग करून विधान परिषद आणि विधानसभेमध्ये ठराव घ्या, त्यानंतर हे होईल. आमची बैठक ती गृहमंत्री काय अमित शहासोबत होणार होती, परंतु हे पाकिस्तानचं युद्ध मध्ये सुरू झाल्यामुळं ती सगळी मंडळी त्या कामात आहे. त्यांचा निरोप आला, हे जरा थोडं निवळू द्या, हे मिटल्यानंतर आपण बसूया. आणि त्या दृष्टीनं आम्ही ऑल इंडिया भिक्खू संघाच्या सिनियर भंतेजीने असं ठरवलं आहे की आठ दहा दिवस तिथे दिल्लीतच बसायचं, सर्व खासदार, आमदार, मंत्री त्यांच्या दारात जाऊन बसायचं, हे बुद्धगयेचा प्रश्न सोडल्याशिवाय उठायचंच नाही असा आम्ही संकल्प केला. दारात पक्क बसायचं, मसनजोगी बसतात. हे तुम्ही काम करा, नाहीतर तुम्ही त्यांच्याकडेच जेवायचं, त्यांच्याकडेच खायचं, तिथेच बसायचं.
स्माईल ठेवा चेहऱ्यावरती,
फोटो घ्या, फोटो पाठीमागे.
चेहऱ्यावर स्माईल किंवा इस्माईल ठेवा.
यांच्या प्रती आणि भिक्षू संघाच्या प्रती पंचांग प्रणाम आणि त्रिवार अभिवादन करतो. आपण या ठिकाणी जमलेले सर्व उपासक उपासिका यांच्या प्रती मंगलमैत्री आणि सद्भावना व्यक्त करतो. आमच्या आदरणीय भंतेजींनी या ठिकाणी श्रामणेर शिबिराचं आयोजन केलं, त्याच्यामुळे मला.